तर हा, फक्त आमचे बाबा चांगले होते, आमच्या बाबाने आम्हाला हे असं चांगलं केलं, ते चांगलं केलं, चांगली गोष्ट आहे, वाईट काहीच नाही. पण आमचे बाबा जसे तिकडे येऊन बसवते अभ्यास वर्गाला, तसं आम्ही पण जाऊन बसलं पाहिजे, हे पण कळलं पाहिजे की नाही. वारसा हक्काने दिलेली भक्ती तुम्ही सांभाळली पाहिजे. लक्षात ठेवा, वारसा हक्काने बरेच प्रॉपर्टी बिपर्टी झाली, आपण भांडत बसू, पण त्याला काही अर्थ नाही. वारसा हक्काने आलेल्या ह्या सगळ्या प्रॉपर्टी येतील जातील, पण भक्ती तुमच्या बरोबर परत येईल. लक्षात घ्या, हे हे महत्वाचं आहे की जी भक्ती सद्गुरूंची भक्ती म्हणतो आपण, हे ज्ञानाची भक्ती, देवाची भक्ती, ते ज्ञान इथे कळलं पाहिजे. इथे ज्ञान कळलं नाही तर गोंधळ आहे. ही मुलं हुशार आहेत पण बाह्यांगाने कॉम्प्युटरचं ज्ञान किंवा त्यांचं विषयाचं ज्ञान असेल त्याच्यात हुशार, पण ईश्वर म्हणजे नेमकं काय हे जोपर्यंत ते ह्या सत्संगामध्ये येणार नाही तोपर्यंत कळणार नाही.